श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस.
सुरेश कांदे
वगैरे सगळं विषय आला. त्या गोष्टीला पण आमचे आक्षेप आहे. म्हणजे पत्रक आहे त्यांचं, आता ते समजा तुम्ही वाटतायत, कुडाळमध्ये वाटतायत,
आणि पत्रक पूर्ण कुडाळमध्ये मॅडम वाटतायत.
दाखवतो.
याच्यावर काय कारवाई कराल तुम्ही? काय कारवाई करणार तुम्हाला? आमच्या पक्ष म्हणून आम्ही पक्षाकडे वरिष्ठांकडे आम्ही काय ते विषय मांडू आणि काय ते कारवाई करायचे काय ते विषय बघतो. तुम्ही काय कारवाई करणार आहे मग?
अशा ह्याच्यातनं मॅडम, या सभेच्या ह्याच्यातनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मॅडम निर्माण होऊ शकतो. त्यांच्या सभेला आमचा काहीच आक्षेप नाही, पण आमच्या पक्षाबद्दल ते बोलण्याची काहीच आवश्यकता त्यांना नाही.
आक्षेप सभेला नाही आहे त्यांच्या, सभा पक्षाची होऊ दे आमच्या, पण तो वर्दळीच्या ठिकाणी होऊ नये.
पण त्यांनी दुसऱ्या पक्षाच्या याला हिनवले.
मैदान घेऊन कुठे पण करू दे,
आणि आमच्या वरिष्ठांच्या की कुठल्याही नेत्याला अपशब्द वगैरे त्यांनी वापर वापरू नये.
सभा उधळून लावू.
ते सब मग ते कायदा सुव्यवस्था तुम्ही काय असेल ते तुमच्या तुम्ही परिणय बघायचं
मग सभा उधळून लावू याचा आम्ही पण प्रयत्न करणार.
नाही. जे काय कायदा व्यवस्था सुव्यवस्था काय बिघडेल ती ती तुम्ही फक्त जबाबदारी घ्या, बस काय विषय नाही.
त्यांच्याकडनं जर आमच्यावरती जर काही झालं तर.
बाहेर.
ठिकाणी ते सभा तुम्ही घेतली आहे, जरी पंधरा किंवा अर्धा तास जरी तिथे स्थापित झालं तरी ते कायदा सुव्यवस्था तुमचे तुमची बिघडली जाणार, ती बिघडू नये. आणि संध्याकाळी त्यांचे नगरसेवक आणि नगरसेवक किंवा पदाधिकारी एक पत्रक वाटतात, त्याच्यात भारतीय जनता पक्षाच्या ना झेंडाला त्यांनी फडका म्हणून असं उल्लेख. उबाठा गटाचे जे प्रमुख म्हणून येत आहेत त्यांच्या कॉर्नर सभेसंदर्भात ते निवेदन आहे. उद्याची जी उबाठा गटाची जी जिजामाता चौकामध्ये ते कॉर्नर सभा आहे त्यांच्या प्रमुखाची, पक्षप्रमुख म्हणून, त्या सभेच्या आक्षेपार्थ आम्ही ते निवेदन देण्यासाठी आलेलो. आणि ते आता जे काय पत्रक वाटत आहेत आमच्या ज्या भाजप पक्षाच्या झेंड्याला फडका म्हणून त्याचा उल्लेख केला आहे, त्या आक्षेपासाठी आम्ही इथे आलेलो आहे, निवेदन देण्यासाठी इथे आलो आपण. आणि सरळ सरळ आम्ही स्पष्ट त्याचं जे आमच्या पी आय मॅडम आहेत मुल्ला, त्यांना आम्ही निवेदन दिले आता. आणि त्या आम्ही कायदा सुव्यवस्था बिघडण्याची जी शक्यता आहे त्या पत्रकामुळे, आणि जी कॉर्नर सभा आहे ज्या मुख्य वर्दळीच्या ठिकाणी त्यांची जी कॉर्नर सभा आहे त्या ठिकाणी दोन हॉस्पिटल आहेत, येता जाता ट्रॅफिकमुळे ती तिथे जे रुग्ण वगैरे वाहिका वगैरे येणार आहेत त्यांनासुद्धा तो अडचणीचा भाग होणार आहे. आणि उद्या समजा त्यांनी उद्धव ठाकरेने समजा पक्षप्रमुख आहेत ते ते सभा ही घ्यावी, आमचा काही त्याच्यात हे नाही आहे, पण वर्दळीच्या ठिकाणी सभा होऊ नये आणि आमच्या वरिष्ठांच्या पक्षाच्या वरिष्ठांच्या कधी आक्षेपार्थ काही जर त्यांनी बोलणं वगैरे केलं तर सभा ही उधळून लावली जाणार कुठल्याही परिस्थितीमध्ये. नक्कीच जाणार आम्ही एस पीकडे जाणार, पुढे पक्षाच्या वरिष्ठांना त्यांच्या कानावर घालून ही विषय विषय आहे तो विषय आम्ही घेऊन वरिष्ठांपर्यंत पोचणार पोचवणार आता आता पोचवणारच आहोत, त्याबद्दल वादच नाही, पण वरिष्ठांना त्यांना सांगून आम्ही वरिष्ठांपर्यंत कार्यवाही केली जाणार आम्ही. आता पण आमचे ते पत्रक वाटत आहेत आणि ते कॉर्नर सभा जी वर्दळीच्या ठिकाणी घेतात ते वर्दळीच्या ज्या वाहतुकीची जो अडचण अडथळा निर्माण होणार त्या अडथळ्यानिमित्त त्या जो निर्माण होणार त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि आम्ही स्पष्ट मागणी केलेली आहे आता पी आय मॅडमकडे, मुल्ला मॅडमांकडे की ती कारवाई त्यांनी करावी. जो आता पत्रक त्यांच्या स्थानिक नगरसेवक किंवा त्यांच्या कार्यकर्त्याकडून पूर्ण वाटप ते पत्रकाचे वाटप होत चालू आहे त्यांचं, त्या पत्रकामध्ये आमच्या भाजपच्या झेंड्याला फडका म्हणून असा उल्लेख केलेला आहे त्यांनी. त्या आशेपासून आम्ही जे पी आय मॅडमांकडे त्या त्यांच्याकडे दा हे केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर का त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे त्यांनी.
कांदे
सगळंच विषय आला त्या गोष्टीला पण आमचे आक्षेप आहे. म्हणजे पत्रक आहे त्यांचं, आता ते तुम्ही पूर्ण वाटतायत, कुडाळमध्ये वाटतायत,
आणि पत्रक पूर्ण कुडाळमध्ये मॅडम वाटतंय.
दाखवतो.
याच्यावर काय कारवाई कराल तुम्ही, काय कारवाई करणार तुम्हाला? आमच्या पक्ष म्हणून आम्ही पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही काय ते विषय मांडू आणि काय ते कारवाई करायचे काय ते विषय बघतो. तुम्ही काय कारवाई करणार आहे मग?
अशा ह्याच्यातनं मॅडम या सभेच्या ह्याच्यातनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मॅडम निर्माण होऊ शकतो. त्यांच्या सभेला आमचा काहीच आक्षेप नाही, पण आमच्या पक्षाबद्दल ते बोलण्याची काहीच आवश्यकता त्यांना नाही.
आक्षेप सभेला नाही आहे त्यांच्या, सभा पक्षाची होऊ दे आमच्या, पण तो वर्दळीच्या ठिकाणी होऊ नये
मैदान येऊन कुठे पण करू दे,
आणि आमच्या वरिष्ठांच्या की कुठल्याही नेत्याला अपशब्द वगैरे त्यांनी वापर वापरू नये.
सभा उधळून लावू.
ते सब मग ते कायदा सुव्यवस्था तुम्ही काय असेल ते तुमच्या तुम्ही परिणय बघायचं
मग सभा उधळून लावू याचा आम्ही पण प्रयत्न करणार.
नाही. जे काय कायदा व्यवस्था सुव्यवस्था काय बिघडेल ती ती तुम्ही फक्त जबाबदारी घ्या, बस काय विषय नाही.
त्यांच्याकडनं जर आमच्यावरती जर काही झालं तर. थांबा थोडं.
ठिकाणी ते सभा तुम्ही घेतली आहे, जरी पंधरा किंवा अर्धा तास जरी तिथे स्थापित झालं तरी ते कायदा सुव्यवस्था तुमचे तुमची बिघडली जाणार, ती बिघडू नये. आणि संध्याकाळी त्यांचे नगरसेवक स्थानिक नगरसेवक किंवा पदाधिकारी एक पत्रक वाटतात, त्याच्यात भारतीय जनता पक्षाच्या ना झेंडाला त्यांनी फडका म्हणून असं उल्लेख, उबाठा गटाचे जे प्रमुख म्हणून येत आहेत त्यांच्या कॉर्नर सभेसंदर्भात ते निवेदन आहे.
उद्याची जी उबाठा गटाची जी जिजामाता चौकामध्ये ते कॉर्नर सभा आहे त्यांच्या प्रमुखाची, पक्षप्रमुख म्हणून, त्या सभेच्या आक्षेपार्थ आम्ही ते निवेदन देण्यासाठी आलेलो आणि ते आता जे काय पत्रक वाटत आहेत आमच्या ज्या भाजप पक्षाच्या झेंड्याला फडका म्हणून त्याचा उल्लेख केला आहे, त्या आक्षेपासाठी आम्ही इथे आलेलो आहे, निवेदन देण्यासाठी इथे आलो आपण. आणि सरळ सरळ आम्ही स्पष्ट त्याचं जे आमच्या पी आय मॅडम आहेत मुल्ला, त्यांना आम्ही निवेदन दिलं आता आणि त्या आम्ही कायदा सुव्यवस्था बिघडण्याची जी शक्यता आहे त्या पत्रकामुळे आणि जी कॉर्नर सभा आहे, ज्या मुख्य वर्दळीच्या ठिकाणी त्यांची जी कॉर्नर सभा आहे त्या ठिकाणी दोन हॉस्पिटल आहेत, येता जाता ट्रॅफिकमुळे ती तिथे जे रुग्ण वगैरे वाहिका वगैरे येणार आहेत त्यांनासुद्धा तो अडचणीचा भाग होणार आहे. आणि उद्या समजा त्यांनी उद्धव ठाकरेने समजा पक्षप्रमुख आहेत ते ते सभा ही घ्यावी, आमचा काही त्याच्यात हे नाही आहे, पण वर्दळीच्या ठिकाणी सभा होऊ नये आणि आमच्या वरिष्ठांच्या पक्षाच्या वरिष्ठांच्या कधी आक्षेपार्थ काही जर त्यांनी बोलणं वगैरे केलं तर सभा ही उधळून लावली जाणार कुठल्याही परिस्थितीमध्ये. नक्कीच जाणार आम्ही, एस पीकडे जाणार, पुढे पक्षाच्या वरिष्ठांना त्यांच्या कानावर घालून ही विषय विषय आहे तो विषय आम्ही घेऊन वरिष्ठांपर्यंत पोचणार पोचवणार, आता आता पोचवणारच आहोत, त्याबद्दल वादच नाही, पण वरिष्ठांना त्यांना सांगून आम्ही वरिष्ठांपर्यंत कार्यवाही केली जाणार आम्ही. आता पण आमची ती पत्रक वाटत आहेत आणि ते कॉर्नर सभा जी वर्दळीच्या ठिकाणी घेतात ते वर्दळीच्या ज्या वाहतुकीची जो अडचण अडथळा निर्माण होणार त्या अडथळानिमित्त त्या जो निर्माण होणार त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि आम्ही स्पष्ट मागणी केलेली आहे आता पी आय मॅडमकडे, मुल्ला मॅडमांकडे, की ती कारवाई त्यांनी करावी. जो आता पत्रक त्यांच्या स्थानिक नगरसेवक किंवा त्यांच्या कार्यकर्त्याकडून पूर्ण वाटप ते पत्रकाचे वाटप होत चालू आहे त्यांचं, त्या पत्रकामध्ये आमच्या भाजपच्या झेंड्याला फडका म्हणून असा उल्लेख केलेला आहे त्यांनी. त्या आक्षेपाचा आम्ही जे पी आय मॅडमांकडे त्या त्यांच्याकडे दाद हे केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर कार त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, ते आश्वासन दिलेलं आहे. ते सगळं विषय आला त्या गोष्टीला पण आमचे आक्षेप आहे. पत्रक आहे त्यांचं, आता त्यांचं पूर्ण वाटतायत, Kudal मध्ये वाटतायत,
आणि पत्रक पूर्ण Kudal मध्ये मॅडम वाटतायत.
दाखवतो.
याच्यावर काय कारवाई कराल तुम्ही, काय कारवाई करणार तुम्हाला? आमच्या पक्ष म्हणून आम्ही पक्षाकडे वरिष्ठांकडे आम्ही काय ते विषय मांडू आणि काय ते कारवाई करायचे काय ते विषय करू, पण तुम्ही काय कारवाई करणार मग?
अशा ह्याच्यातनं मॅडम या सभेच्या ह्याच्यातनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मॅडम निर्माण होऊ शकतो. त्यांच्या सभेला आमचा काहीच आक्षेप नाही, पण आमच्या पक्षाबद्दल ते बोलण्याची काहीच आवश्यकता त्यांना नाही.
आक्षेप सभेला नाही आहे त्यांच्या, सभा पक्षाची होऊ दे आमच्या, पण तो वर्दळी ठिकाणी होऊ नये
मैदान घेऊन कुठे पण करू दे.
आणि आमच्या वरिष्ठांच्या की कुठल्याही नेत्याला अपशब्द वगैरे त्यांनी वापर वापरू नये.
सभा उधळून लावू.
ते सब मग ते कायदा सुव्यवस्था तुम्ही काय असेल ते तुमच्या तुम्ही परिणय बघायचं.
मग सभा उधळून लावू याचा आम्ही पण प्रयत्न करणार.
नाही, जे काय कायदा व्यवस्था सुव्यवस्था काय बिघडेल ती ती तुम्ही फक्त जबाबदारी घ्या, बस काय विषय नाही.
त्यांच्याकडनं जर आमच्यावरती जर काही झालं तर. जर बाहेर.
ठिकाणी ते सभा त्यांनी घेतली आहे, जरी पंधरा किंवा अर्धा तास जरी तिथे स्थापित झाले तरी ते कायदा सुव्यवस्था तुमचे तुमची बिघडली जाणार, ती बिघडून होईल. आणि संध्याकाळी त्यांचे नगरसेवक स्थानिक नगरसेवक किंवा पदाधिकारी एक पत्रक वाटतात, त्याच्यात भारतीय जनता पक्षाच्या ना झेंडाला त्यांनी फडका म्हणून असा उल्लेख, उबाठा गटाचे जे प्रमुख म्हणून येत आहेत त्यांच्या कॉर्नर सभेसंदर्भात ते निवेदन आहे. उद्याची जी उबाठा गटाची जी जिजामाता चौकामध्ये ते कॉर्नर सभा आहे त्यांच्या प्रमुखाची, पक्षप्रमुख म्हणून, त्या सभेच्या आक्षेपार्थ आम्ही ते निवेदन देण्यासाठी आलेलो आणि ते आता जे काय पत्रक वाटत आहेत आमच्या ज्या भाजप पक्षाच्या झेंड्याला फडका म्हणून त्याचा उल्लेख केला आहे त्या आक्षेपासाठी आम्ही इथे आलेलो आहे, निवेदन देण्यासाठी इथे आलो आपण. आणि सरळ सरळ आम्ही स्पष्ट त्याचं जे आमच्या पी आय मॅडम आहेत मुल्ला त्यांना आम्ही निवेदन दिलं आता आणि त्या आम्ही कायदा सुव्यवस्था बिघडण्याची जी शक्यता आहे त्या पत्रकामुळे आणि जी कॉर्नर सभा आहे ज्या मुख्य वर्दळीच्या ठिकाणी त्यांची जी कॉर्नर सभा आहे त्या ठिकाणी दोन हॉस्पिटल आहेत, येता जाता ट्रॅफिकमुळे ती तिथे जे रुग्ण वगैरे वाहिका वगैरे येणार आहेत त्यांनासुद्धा तो अडचणीचा भाग होणार आहे. आणि उद्या समजा त्यांनी उद्धव ठाकरेने समजा पक्षप्रमुख आहेत ते ते सभा ही घ्यावी, आमचा काही त्याच्यात हे नाही आहे, पण वर्दळीच्या ठिकाणी सभा होऊ नये आणि आमच्या वरिष्ठांच्या पक्षाच्या वरिष्ठांच्या कधी आक्षेपार्थ काही जर त्यांनी बोलणं वगैरे केलं तर सभा ही उधळून लावली जाणार कुठल्याही परिस्थितीमध्ये. नक्कीच जाणार आम्ही एस पीकडे जाणार, पुढेही पक्षाच्या वरिष्ठांना त्यांच्या कानावर घालून ही विषय विषय आहे तो विषय आम्ही घेऊन वरिष्ठांपर्यंत पोचणार पोचवणार आता आता पोचवणारच आहोत, त्याबद्दल वादच नाही, पण वरिष्ठांना त्यांना सांगून आम्ही वरिष्ठांपर्यंत कार्यवाही केली जाणार आम्ही. आता पण आमची ती पत्रक वाटत आहेत आणि ते कॉर्नर सभा जी वर्दळीच्या ठिकाणी घेतात ते वर्दळीच्या ज्या वाहतुकीची जो अडचण अडथळा निर्माण होणार त्या अडथळ्यानिमित्त त्या जो निर्माण होणार त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि आम्ही स्पष्ट मागणी केलेली आहे आता पी आय मॅडमकडे, मुल्ला मॅडमांकडे की ती कारवाई त्यांनी करावी. जो आता पत्रक त्यांच्या स्थानिक नगरसेवक किंवा त्यांच्या कार्यकर्त्याकडून पूर्ण वाटप ते पत्रकाचे वाटप होत चालू आहे त्यांचं, त्या पत्रकामध्ये आमच्या भाजपच्या झेंड्याला फडका म्हणून असा उल्लेख केलेला आहे त्यांनी. त्या आशेपासून आम्ही जे पी आय मॅडमांकडे त्या त्यांच्याकडे दा हे केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर का त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
उद्याची जी उबाठा गटाची जी जिजामाता चौकामध्ये ते कॉर्नर सभा आहे त्यांच्या प्रमुखाची, पक्षप्रमुख म्हणून, त्या सभेच्या आक्षेपार्थ आम्ही ते निवेदन देण्यासाठी आलेलो आणि ते आता जे काय पत्रक वाटत आहेत आमच्या ज्या भाजप पक्षाच्या झेंड्याला फडका म्हणून त्याचा उल्लेख केला आहे, त्या आक्षेपासाठी आम्ही इथे आलेलो आहे, निवेदन देण्यासाठी इथे आलो आपण. आणि सरळ सरळ आम्ही स्पष्ट त्याचं जे आमच्या पी आय मॅडम आहेत मुल्ला, त्यांना आम्ही निवेदन दिलं आता आणि त्या आम्ही कायदा सुव्यवस्था बिघडण्याची ती शक्यता आहे त्या पत्रकामुळे. आणि जी कॉर्नर सभा आहे, ज्या मुख्य वर्दळीच्या ठिकाणी त्यांची जी कॉर्नर सभा आहे त्या ठिकाणी दोन हॉस्पिटल आहेत, येता जाता ट्रॅफिकमुळे ती तिथे जे रुग्ण वगैरे वाहिका वगैरे येणार आहेत त्यांनासुद्धा तो अडचणीचा भाग होणार आहे. आणि उद्या समजा त्यांनी उद्धव ठाकरेने समजा पक्षप्रमुख आहेत ते ते सभा ही घ्यावी, आमचा काही त्याच्यात हे नाही आहे, पण वर्दळीच्या ठिकाणी सभा होऊ नये आणि आमच्या वरिष्ठांच्या पक्षाच्या वरिष्ठांच्या कधी आक्षेपार्थ काही जर त्यांनी बोलणं वगैरे केलं तर सभा ही उधळून लावली जाणार कुठल्याही परिस्थितीमध्ये. नक्कीच जाणार आम्ही, एस पीकडे जाणार, पुढे पक्षाच्या वरिष्ठांना त्यांच्या कानावर घालून ही विषय विषय आहे तो विषय आम्ही घेऊन वरिष्ठांपर्यंत पोचणार पोचवणार आता आता पोचवणारच आहोत, त्याबद्दल वादच नाही, पण वरिष्ठांना त्यांना सांगून आम्ही वरिष्ठांपर्यंत कार्यवाही केली जाणार आम्ही. आता पण आमचे ती पत्रक वाटत आहेत आणि ते कॉर्नर सभा जी वर्दळीच्या ठिकाणी घेतात ते वर्दळीच्या ज्या वाहतुकीची जो अडचण अडथळा निर्माण होणार त्या अडथळ्यानिमित्त त्या जो निर्माण होणार त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि आम्ही स्पष्ट मागणी केलेली आहे आता पी आय मॅडमकडे, मुल्ला मॅडमांकडे, की ती कारवाई त्यांनी करावी. जो आता पत्रक त्यांच्या स्थानिक नगरसेवक किंवा त्यांच्या कार्यकर्त्याकडून पूर्ण वाटप ते पत्रकाचे वाटप होत चालू आहे त्यांचं, त्या पत्रकामध्ये आमच्या भाजपच्या झेंड्याला फडका म्हणून असा उल्लेख केलेला आहे त्यांनी. त्या आक्षेपाचा आम्ही जे पी आय मॅडमांकडे त्या त्यांच्याकडे दा हे केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर का त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे त्यांनी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला.